नमस्कार, निवेदक विठ्ठल पवार या माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे. सूत्रसंचालकांसाठी, वक्त्यासाठी, तसेच भाषण करणाऱ्यासाठी, तसेच विविध क्षेत्रात कार्यरत असलेल्या प्रत्येक व्यक्तीसाठी उपयुक्त ठरणारा आजचा हा घटक आहे, तो म्हणजे पद म्हणजे नेमकं काय असते हे आपण सर्वांनी समजावून घ्या. पद म्हणजे सन्मान नसून ती एक जबाबदारीची संधी आहे, जी सहकाऱ्यांनी आपल्यावर ठेवलेल्या विश्वासातून आपल्याला मिळत असते. हे केवळ एक आसन नसून काटेरी मुकुट असतो, कारण त्यामध्ये नुसती प्रतिष्ठा नसते, तर त्यामागे कर्तव्य, सेवा, निष्ठा आणि नीतिमत्ता यांचा पाया असतो. पद मिळाल्यामुळे कोणी मोठा होत नाही, तर पदावर असताना तो माणूस काय कामगिरी करतो, कोणते निर्णय घेतो, किती लोकांसाठी उपयोगी पडतो आणि त्या पदाला किती न्याय देतो, यावरून त्याचं खऱ्या अर्थानं मूल्यमापन केलं जातं. जर कोणाचं कर्तृत्वच नसेल आणि केवळ पद मिळाल्यानं त्याला अहंकार, गर्व, स्वार्थ आणि लबाडीची लागण झाली असेल, तर लक्षात ठेवा, गर्वाचं घर खाली असते. अशी व्यक्ती तात्पुरती उठते, पण दीर्घकाळ समाजात टिकत नाही. पदामुळे प्रतिष्ठा मिळते, पण कर्तृत्वामुळे कायमचा मान मिळतो. त्यामुळे पदावर असताना त्या पदाची लाज राखणं आणि दिलेल्या जबाबदाऱ्या वेळेवर सचोटीनं पार पाडणं हे महत्त्वाचं आहे. आपल्या सहकाऱ्यांना, ज्यांनी आपल्याला इथवर आणण्यासाठी त्याग केला, त्यांना सदैव सन्मानानं आणि कृतज्ञतेनं आठवलं पाहिजे. यशस्वी व्यक्ती ही फक्त स्वतःच्या गुणांमुळेच उंचावते असं नाही, तर तिच्या मागे असते एक समर्पित माणसांची फळी, जी तिच्यासोबत उभी राहते. म्हणूनच जे आपल्याला मोठं करतात त्यांचं मोठेपण ओळखणं आणि त्यांना सदैव मान देणं हीच खरी माणुसकी. ज्यांच्या खांद्यावरून आपण पुढे गेलो त्या खांद्यांचा विसर पडू नये, कारण त्यांनी साथ दिली नसती तर आपण पुढचा टप्पाच गाठू शकलो नसतो. पद टिकतं तेव्हापर्यंत प्रतिष्ठा टिकते. आयुष्यभर पद हे खरं तर क्षणभंगूर असतं, पण ते गेल्यानंतरही लोक तुमचं नाव, तुमचं काम आणि तुमची मूल्य लक्षात ठेवतात. म्हणूनच माणसांनी आपल्या पदाचा उपयोग लोकांपर्यंत पोचण्यासाठी, त्यांचं आयुष्य समृद्ध करण्यासाठी केला पाहिजे, आणि नक्की फक्त स्वतःच्या स्वार्थासाठी. समाज सगळं पाहतो, तुमचं वागणं, तुमचं बोलणं, तुमचं कर्तृत्व आणि स्वच्छता. गरज पडली तर तोच समाज योग्य वेळी योग्य धडा शिकवतो. म्हणूनच पदावर असताना माणुसकीनं वागा, लोकांना आपलं समजा आणि निस्वार्थी सेवा हीच खरी कर्तव्यपूर्ती समजा. पद हे मोठेपणाचं नाही, तर माणुसकीचं प्रतीक असावं. जो दुसऱ्यांना मान देतो तोच स्वतः खरा मानाचा अधिकारी असतो. कारण मनाचा मोठेपणा पदाने मिळत नाही, तर तो संस्कारांनी तयार होतो. पद मागून मिळालं असेल तर ते टिकत नाही, पण समाजाने, सहकार्याने आपल्यावर विश्वास ठेवून दिलेलं पद हे खरं तर सन्मान चिन्ह असतं. आणि म्हणूनच पद हे मिळालं की त्याचा गर्व न करता त्या पदाला न्याय देईल असं काम करणं हेच खरं नेतृत्व ठरतं. मी जाता जाता शेवटी आपल्याला हा अंतिम विचार सांगेल की पदावर बसून आपल्याला मोठा होता येत नाही, पण माणुसकीनं वागून मनात, प्रत्येकाच्या मनामध्ये घर करता येतं. म्हणून पदं गेले तरी लोकांच्या मनात आपली जागा कायम राहील असं आयुष्य मंडळी तुम्ही जगा. कसा वाटला हा व्हिडिओ कमेंट्समध्ये लिहून कळवा. आणि हो, निवेदक विठ्ठल पवार या यूट्यूब चॅनलवर बांधवांनो, भगिनींनो, तुम्ही नवीन असाल तर माझ्या यूट्यूब चॅनलला आपण सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि हो, कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.